फराळ नाश्ता करत आहे. दोनशे ऐंशी रुपये झालं.
लोणी लोणी.
होळीसाठी गाट्या मांडून ठेवलेल्या.
आता या बाईकडे आलो सामान घ्यायसाठी. आपलं सामान
एकशे तीस रुपये.
आणि हे आलू घेतले, दोन दोन किलो आलू
हे बघा, हे अशा प्रकारे अंगूर आहे.
आहे ना पुन्हा.
सुमित्राची पुरणपोळ्या बनवण्याची तयारी चालली.
हे बघा, या वर्षी होळी खारीमध्येच पेटली.
आणि मग अशा दोन ठिकाणी दोन होळीमध्ये तर हे बघा, इथे भोनिक बसलेले आहे. तर त्यांच्या वाट्यामध्ये हे असं मी आता टाकून दिलं, म्हणजे ते त्यांच्या उपयोगी पडणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं? आमचं अगदी ठीक चालू आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. कसं आहे मित्रांनो, आज आहे होळी, तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे आता मी जाणार आहोत बाजारामध्ये. कसं आहे, आज होळी असल्यामुळे होळीला पुरणपोळी बनवतेस. मग पुरणपोळी म्हणलं तर तूप लागते. तूप बनवण्यासाठी लोणी पण आणणार आहोत आणि बाकी सुद्धा काही सामान सुमान लागते, भाजीपाला लागते, ते सुद्धा आणणार आहोत. तसेच बाजारातून आल्यावर होळीचा स्वयंपाक, पुरणपोळी आणि इतर जे काही बनवते सुमित्रा खाद्यपदार्थ ते बनवायचे आहे. तसेच होळीची संध्याकाळची पूजा, जेवण वगैरे सर्व काही या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आता काय अनुभव सुमित्रा?
घेऊन या कांदे, घेऊन या आणि भेद्र कांदे काही घेऊन या भाजीपाला.
हां हां, लोणी आला आहे ना?
हो
हा, म्हणजे का कसं आहे भावांनो, परवा महाशिवरात्री होती तेव्हा आम्ही पुरण खाल्लं होतं. तर तूप नाही खाल्लं, नुसतं तेल टाकून पुरण खाल्लं, मग आम्हाला अपचन झालं होतं. म्हणून माणसानं कधीही तुपाशिवाय पुरण खाऊ नये, हे एक शिकवण आम्हाला मिळाली. कसं आहे, लहानपणी काही पचव कसं आहे, आम्ही तेलामेलासोबत खाव तर पचे, तर आता कसं आहे, वय वाढत चाललं त्यामुळे काही पचत नाही. म्हणून आता तुपासोबत पुरण खाल्लंच पाहिजे. म्हणून आता यावेळी तूप नक्कीच आणतो मी आता. का हो, लोणी आणतो तू, मग तू तूप तावजो का?
हो घेऊन या. हो हो हो
हो, तूप तावजो, मग घरच्या पद्धतीनं, गावरान पद्धतीनं मस्तपैकी बनायचं. मग द्या खायला.
हो थैला तिथं.
भावा बहिणींनो, मी कायर बाजारपेठेमध्ये पोचलो. जाता होता एका हाटल्यामध्ये, इकडे हॉटेल आहे, त्या हाटल्यामध्ये प्रथम लोणी घेतो आणि मग बाजारामध्ये जातो. तिकडं आहे बाजार, तिकडे मग जातो. पहिलं घेतो हाटल्यामध्ये लोणी.
जस्ट मी हॉटेलमध्ये पोचलो. आता हॉटेल मालकाला विचारतो लोणी आहे का म्हणतो.
लोणी आहे का? लोणी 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 हे आपल्याला अर्धा किलो पाहिजे आपल्याला. द्या मग.
आता आमच्या गावच्या हॉटेलचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं किती लोक जेवण खावण फराळ नाश्ता करत आहे आणि ह्या काही महिला सुद्धा इथे आल्या आहेत वाटते.
बघा, हे लोणी घेतलं, हे लोणी दोनशे ऐंशी रुपयाचे झालं. आता टाकतो थैल्यामध्ये आणि मग जातो बाजारामध्ये. हे आहे आमच्या गावची बाजारपेठ. इथं बघा, होळीनिमित्त विकण्यासाठी, रंग उडवण्यासाठी लहान पोरासाठी पिचकारी आहे. आणि इकडे बघा, हे होळीसाठी गाट्या मांडून ठेवलेल्या आहे. आणि हे बघा, इकडे सुद्धा भरपूर दुकाने लागलेली आहे, भाजीपाला असे तसे. आणि आता मला तिकडे जायचं आहे सामान घेण्यासाठी, जाऊन घेतो मी आता सामान. या भाऊकडे वांगे आणि टमाटर घेतले. आता तिकडे जातो त्या बाईकड, बाकीचे सामान घेतो. आता आता या बाईकडे आलो सामान घ्यायसाठी. हे बघा, म्हणजे का भाव आहे म्हटलं हे लसण? बाबा खोबरं, लसण पाव भर. केवढं झालं म्हणलं आपलं सामान? केवढं झालं आपलं सामान?
एकशे तीस रुपये.
पण एकशे तीस रुपयाचं आपलं सामान झालं. इथे कांदे, का म्हणते सांबार, मिरचे आणि आणि हे आलू घेतले.
मिरचे, सांबार
दोन दोन किलो आलू, दोन किलो कांदे घेतले, असं घेतलं सामान.
या भाऊचे एकशे तीस रुपये झाले होते आणि माझ्याकडे फक्त शंभर रुपये शिल्लक होते. आणि बापूले खाजं पण घ्यायचं होतं. मग मी त्याला म्हणलं का बापू म्हणलं हे पन्नास रुपये घे म्हणलं, पन्नास रुपये राहू दे म्हणलं. मग त्या बापूनं बरं ठीक आहे म्हणे. तरी पण त्याचा भाऊ म्हणलास का फोनपेने देणे म्हणे पैसे म्हणे, असं म्हणे फोनपेनं. मी म्हणलं माझ्या बँकेत पैसे नाही म्हणलं, कुठले देऊ म्हणलं मग तुले पैसे म्हणलं. बरं ठीक आहे म्हणे, राहू दे म्हणे. पैसे दिले आणि आता मी दुसऱ्या दुकानात जातो बापूले खाजं घेण्यासाठी. तेथून मी या फळं विक्रेत्यापाशी आलो. त्याला विचारलं केवढ्याले आहे म्हणलं अंगूर, तर तो म्हणला अर्धा किलो आहे म्हणे पन्नास रुपयाले. मग मी दे म्हणलं त्याला म्हणलं. मग त्याने हे अंगूर असे मोजून बांधून दिले. हे बघा, हे अशा प्रकारे अंगूर आहे, घेतले. आता मी टाकतो थैल्यात.
किती हो पावभर?
अर्धा किलो आणलं यावेळी आहे ना पुन्हा बाबा बहिणींनो, आता संध्याकाळ झाली.
हा, छोटा आहे मग एक असं.
हे बघा, सुमित्राची पुरणपोळ्या बनवण्याची तयारी चालली आहे. हे बनवलं का नाही बा उपास? अरे हे बघा, हे तसं आहे.
हो, बनवून ठेवला.
हां हां बघा, आता मला पूजा घेऊन जात आहे भवन, हे होळीची पूजा करायची आहे.
तर वडे आहे, भात, पात्या नाही गाठी.
येतो आता आम्ही.
जा. हो, हे घ्या पाणी.
हे बघा, या वर्षी होळी खारीमध्येच पेटली. गाव खारी वावर आहे, दरवर्षी गावामध्येच आहे, इकडे गाव आहे. तर यावर्षी खारीमध्ये आहे, शेतामध्ये आहे, गावाकाठच्या. जातो आता ते आता पूजा करायला.
बापू जवळचा उपार हातात घेतला आणि होळीला प्रदक्षिणा घालण्यासाठी सुरुवात करू लागलो. हे बघा, हे अशा प्रकारे पाणी टाकत टाकत होळीला प्रदक्षिणा घालायची चालू आहे आता माझी प्रदक्षिणा. हे बघा, तिकून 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 चाललो आता मी. छान वातावरण आहे, सुंदर नयनरम्य असं दृश्य आहे. बाकीचे लोकंसुद्धा
एक होळी लावायची आहे तर लावू लागले. तोपर्यंत मी आता प्रदक्षिणा घालून आलो. बघा बाकीची मंडळीसुद्धा आली आहे पूजा करण्यासाठी, गावातले लई लोक आहे. आणि आता हे बघा मी माझी प्रदक्षिणा झाली कंप्लीट. आता थोडंसं राहिलेलं पाणी दोन दोन थेंब तर होळीमध्ये टाकायचं असते, तर मी टाकलं आता ते पाणी. आता मी बापूकडे ते गळू दिला आणि मग आता माझ्याजवळ ते तुराट्या आणल्या होत्या, त्या तुराट्यापैकी आता थोडश्या मला अर्ध्या करून दोन्ही ठिकाणी टाकायच्या दोन्ही होळीमध्ये. तर मी ते हातातलं उपार खाली ठेवला आणि मग अशा दोन होळीमध्ये फेकून दिलं ते आणलेल्या तुराट्या. हातातला ते उपार घेतला आणि मग प्रत्येक होळीसाठी थोडं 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 काढू काढू तिथे पहिलं गाट्या टाकल्या आणि नंतर मग मी आता ते उपारातलं थोडं थोडं काढू काढू घ्यायला लागलो. आणि मग हे बघा आता टाकतो आता होळीमध्ये अशा प्रकारे आता टाकलं. आता आता थोडासा पुन्हा उपार काढतो, त्या तिकडच्या होळीमध्ये टाकतो. पूजा झाल्यानंतर माझ्या हातामध्ये जे नैवेद्य शिल्लक आहे वाटीमध्ये, तो नैवेद्य भुनिक का काहीतरी म्हणते राहते इथं वाटं घेऊन, तर त्यांना द्यायचा असतो. तर हे बघा इथे भुनिक बसलेले आहे, तर त्यांच्या वाट्यामध्ये हे असं मी आता टाकून दिलं, म्हणजे ते त्यांच्या उपयोगी पडणार आहे.
अशा प्रकारे आमच्या गावाकडे होळी साजरी केली जाते. तुमच्याकडे होळी कशी साजरी करतात ते खाली कमेंटमध्ये नक्कीच लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहून झाल्यावर आता आपल्याला घरी जाऊन मस्त भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे, पुरणपोळी तूप मस्त खायचं आहे. चला आता घरी जाऊया.
आता भावा बहिणीनो जेवतो आता. मी तर तिकडे पोळ्या बनवत आहे, पुरणाच्या पोळ्या. हे पुरणाची पोळी, हे तूप, भात, ही चटणी बनवली. आता खातो, आता घेतो आस्वाद पुरणाच्या पोळीचा, कशी बनली पाहतो आता. मस्त बनली पुरणाची पोळी, तूप सोबत असल्यामुळे जबरदस्त लागून राहिली. करतो आता भावा जेवण आता मस्तपैकी. आता मस्त बनली. हम्म.